नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे khoriphata tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती khoriphata tomato market आजचे टोमॅटो बाजार मित्रांनो, मार्केट रेट सकाळी 7 वाजता असते. वार बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर कर चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना khoriphata tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर मित्रांनो, चला आजची आवक किती होते बघू. khoriphata tomato market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 14,650 कॅरेटची आवक होती मित्रांनो khoriphata tomato मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला 50 ते 55 रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसच्या बदल्याचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच कोरडा प्रकारचा बदला 60 ते 70 रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलकी गोल्टी 200 रुपयापासून ते 220 रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 230 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजार होते 230 ते 250 रुपयापर्यंत. तसेच सुपर VIP अलंकार विरांगची गोल्टी 270 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत होते. तसेच मित्रांनो, आज चे khoriphata tomato मार्केटचे चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज सरासरी काय लेवल होती व नवीन चांगले क्वालिटी मालाची बाजारभाव काय होते ते बघू. तसेच अलंकार विरांगचे आजचे बाजारभाव काय होते ते बघू. व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर कमीत कमी आज 500 रुपयापासून ते 570 रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज 500 रुपयापासून ते 570 रुपयापर्यंत हलका मीडियम. तर मित्रांनो, आजचे हलका मीडियम 570 रुपयाच्या आतच होते, 500च्या आत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 601 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत होती. सरासरी लेवल 601 ते 650 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 650 रुपयाच्या आत होती व आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव मित्रांनो 700 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत होते. तर नवीन माल 800 रुपयाच्या आतच होते, 700 ते 750 व 800 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, VIP tomato बाजारभाव 850 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत आजची विरांग अलंकार टोमॅटोचे बाजारभाव होते 850 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत. आजचा khoriphata tomato मार्केटचा हायेस्ट बाजारभाव 1000 रुपयापर्यंत होते मित्रांनो. ते पण चांगले क्वालिटी VIP 850 ते 1000 रुपयापर्यंत.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे khoriphata tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.